Praise the Lord. महान परमेश्वराची स्तुती असो. आज आम्ही प्रभू येशूच्या दुसऱ्या शब्दावर मनन करणार आहोत. नक्कीच याद्वारे परमेश्वर आपणा सर्वांना आशीर्वादित करेल. लूककृत शुभवर्तमान अध्याय तेवीस एकोणचाळीस ते त्रेचाळीस हे वचन यावेळेस आम्ही वाचणार आहोत. त्या ठिकाणी म्हटलंय, वधस्तंभावर खिळलेल्या त्या अपराध्यापैकी एकाने त्याची निंदा करून म्हटले, तू ख्रिस्त आहेस ना, तर स्वतःला व आम्हाला वाचव. परंतु दुसऱ्याने त्याचा निषेध करून म्हटले, तुलाही तीच शिक्षा झाली असता तू देवाला सुद्धा भीत नाहीस काय? आपली शिक्षा तर यथान्याय आहे, कारण आपण आपल्या कृत्यांचे फळ भोगत आहोत, परंतु याने काही अयोग्य केले नाही. मग तो म्हणाला, हे येशू, तू आपल्या राजाधिकाऱ्याने येशील तेव्हा माझी आठवण कर. तो त्यांना म्हणाला, मी तुला खचित सांगतो, तू आज मजबरोबर सुखलोकात असशील. या वचनामध्ये दोन प्रकारचं लोक आम्हाला दिसतात किंवा दोन प्रकारचे प्रतिनिधित्व करणारे व्यक्तित्व प्रभू येशू ख्रिस्ताच्या उजवीकडे आणि डावीकडे खिळलेले आम्हाला दिसतात. आणि त्यामध्ये जर आम्ही पाहिलं एकोणचाळीस वचनामध्ये असं म्हटलंय, वधस्तंभावर खिळलेल्या त्या अपराध्यापैकी एकाने त्याची निंदा करून म्हटले, तू ख्रिस्त आहेस ना, तर स्वतःला व आम्हाला वाचव. या वचनामध्ये आम्ही पाहतो प्रभू येशू ख्रिस्ताच्या बाजूला जे चोर वधस्तंभावर खिळलेले आहेत आणि त्यातील एक चोर त्याची निंदा करत आहे आणि निंदात्मक स्वरामध्ये तो त्या ठिकाणी त्याला म्हणत आहे, तू ख्रिस्त आहेस ना, तर स्वतःला व आम्हाला वाचव. या ठिकाणी आम्ही पाहतो त्याच्या बोलण्याद्वारे त्याचा स्वभाव दिसतो, त्याच्या बोलण्याद्वारे आम्हाला त्याचं जीवन समजण्यास मदत होते. तू ख्रिस्त आहेस तर, म्हणजे या व्यक्तीला प्रभू येशू ख्रिस्ताची ओळख नाही, प्रभू येशू ख्रिस्त कोण आहे हे त्याला माहिती नाही, त्याच्या बोलण्याहून समजतं. कारण प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये असताना त्याने जे अलौकिक अद्भुत चिन्ह चमत्कार केले आणि त्या माध्यमातून आम्ही पाहतो हजारोंचे थवेच्या थवे प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर असायचे. आणि ज्यावेळेस तो चिन्ह चमत्कार करायचा तो संपूर्ण प्रदेश प्रभू येशूच्या चिन्ह चमत्कारांच्या कहाण्यांनी, प्रभू येशूच्या चिन्ह चमत्काराच्या साक्षीद्वारे भरला गेलेला होता. आणि अशा प्रसंगामध्ये हा व्यक्ती एवढ्या गोष्टी असताना देखील त्या ठिकाणी त्याला जाणत नव्हता, हे त्याच्या बोलण्यातून आम्हाला दिसतं. आणि म्हणून तो म्हणतो, तू ख्रिस्त आहेस ना? त्याने प्रभू येशूलाच प्रश्न केलेला आहे. प्रियांनो, जर प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतःला वाचवण्याची खटपट केली असती तर त्याच्या एका शब्दावर असंख्य सैनिकांचा, स्वर्गीय सैनिकांचा समूह त्या ठिकाणी प्रगट झाला असता. आणि त्या माध्यमातून आम्ही पाहतो प्रभू येशू ख्रिस्ताला त्यांनी वाचवलं असतं. परंतु जर असं घडलं असतं तर प्रभू येशू ख्रिस्ता संदर्भात ज्या लिहिलेल्या असंख्य भविष्यवाण्या आहेत त्यांची परिपूर्ती कशी झाली असती? आणि त्यांच्या परिपूर्ती खातर, मानव जातीच्या पापांच्या क्षमेच्या खातर प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर होता आणि तो तुमची आणि माझी शिक्षा त्या ठिकाणी वधस्तंभावर भोगत होता. आम्ही पाप केलं आणि त्याची शिक्षा त्याने त्या ठिकाणी भोगलेली आम्हाला दिसते. आणि म्हणून तो केवळ भविष्यवाण्याच्या परिपूर्तीसाठी आणि आम्हाला त्या पापापास पापातून मुक्त करण्यासाठी, शापातून मुक्त करण्यासाठी वधस्तंभावर होता आणि म्हणून तो शिक्षा भोगत होता. याची जाणीव त्या चोराला नसल्या कारणाने तो अज्ञानामुळे त्या प्रकारे बोलताना आम्हाला आढळतो. अनेकांचं असंच आहे. आजही ख्रिस्ताला न जाणणारे अगणित लोक आहेत आणि त्यांचंही बोलणं अशा प्रकारचंच येतं. आजही लोक म्हणतात, तीन खिळ्यावर टांगलेला, तीन खिळ्यातच तुमचा प्रभू येशू मेला, त्याला स्वतः वाचवता स्वतःला वाचवता आलं नाही. त्यांना हे उत्तर आहे, जर त्याने अपेक्षा केली असती तर तो स्वतःला नक्कीच वाचू शकला असता, परंतु मानव जातीच्या पापा खातर तो वधस्तंभावर होता आणि त्याला ती शिक्षा भोगणं गरजेचं होतं. आणि म्हणून त्याने त्या ठिकाणी त्या प्रकारे आम्ही पाहतो वधस्तंभावर तो त्रास सहन केला. परंतु देवाच्या वचनामध्ये म्हटलंय, त्यांना उत्तर आहे, तिसऱ्या दिवशी तो मृतातून उठला, कारण तो जिवंत देव आहे. आणि तो म्हणतो, मरणाच्या व अधोलोकाच्या किल्ल्या माझ्याजवळ आहे. या ठिकाणी आम्ही पाहतो दुसऱ्या चोराबद्दल जर आम्ही खाली वाचलं तर असं म्हटलंय, परंतु दुसऱ्याने त्याचा निषेध करून म्हटले, तुला ही तीच शिक्षा झाली असता तू देवाला सुद्धा भीत नाहीस काय? म्हणजे या चोराच्या बोलण्यातून आम्हाला दिसतं की खाली तो म्हणतो आपली शिक्षा तर यथान्याय आहे. म्हणजे हे दोन जे चोर आहे यांना जी शिक्षा आहे नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये चुका आम्हाला दिसतात, पाप आम्हाला दिसतं, त्यांच्यावर जो गुन्हा दाखल केलेला आहे तो योग्य आहे, कारण त्यांचं जीवन तसं आम्हाला दिसतंय त्या ठिकाणी. आणि म्हणून तो म्हणतो की तुलाही ती शिक्षा झाली असता तू दुसऱ्यांना तू देवाला सुद्धा भीत नाहीस काय? म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त शिक्षा भोगत असताना त्याची जाणीव, त्याची माहिती या सर्व चोरांना देखील आहे. परंतु त्यातील हा जो चोर आहे त्याच्या जीवनातून आम्ही पाहतो तू देवाला सुद्धा भीत नाहीस काय, म्हणजे याचं जीवनामध्ये कुठंतरी देवाचं भय दिसतं. प्रभू येशू ख्रिस्त ज्यावेळेस त्या बंदी वासामध्ये असताना, छळ भोगत असताना, त्रास सहन करत असताना नक्कीच आम्ही पाहतो याला त्या गोष्टीची जाणीव झाली आम्हाला दिसते. आणि मग तो पुढं म्हणतो, कारण आपण आपल्या कृत्यांचे योग्य फळ भोगत आहोत. म्हणजे ते जी शिक्षा भोगत होते ती योग्य होती त्यांची, कारण त्यांचे कर्म तसे होते, त्यांचे काम तसे होते, त्यांनी पाप त्या प्रकारे केले आणि त्या खातर ते वधस्तंभावर होते, परंतु याने काही अयोग्य केलं नाही. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताबद्दलची माहिती, प्रभू येशू ख्रिस्ताची ओळख त्याला आहे आणि त्यातून तो प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल त्या ठिकाणी साक्ष सांगत आहे, त्यांनी काही अयोग्य केलं नाही. प्रियांनो, खरोखर प्रभू येशू ख्रिस्त जो पवित्र, ज्याला योहान म्हणतो हा पहा जगाची पापे हरण करणारा देवाचा कोकरा, असा तो प्रभू येशू ख्रिस्त पिलातही त्याला सोडू इच्छित होता. आणि अशा समयामध्ये या चोराचं त्या ठिकाणी बोलणं की याने काही अयोग्य केलं नाही, कारण एकंदर वर्तनक्रमाची त्याच्या जीवनाची माहिती याच्या कानावर नक्कीच असेल, त्याला माहिती असेल आणि म्हणून त्याने तो म्हणतो त्याने काही अयोग्य केले नाही. मग तो म्हणाला, हे येशू, तू आपल्या राज राजाधिकाऱ्याने येशील तेव्हा माझी आठवण कर. हा जो शब्द आहे त्याला तारणाचा शब्द म्हणतात. आता या वचनामध्ये जर आम्ही याचा बारकाईने विचार केला तर एक चोर बोलत आहे. पहिलं तो म्हटलं याने काही अयोग्य केलं नाही, आणि दुसरं तो म्हणतो तू आपल्या राजाधिकाराने येशील तेव्हा माझी आठवण कर. बघा, वधस्तंभावर चोर आहे आणि अशा समयामध्ये तो ज्या प्रकारे बोलत आहे, तू आपल्या राजाधिकाराने येशील तेव्हा माझी आठवण कर, म्हणजे नक्कीच याला माहित आहे प्रभू येशू ख्रिस्त पुन्हा येणार आहे. प्रभू येशू ख्रिस्त राजांचा राजा आहे, प्रभू येशू ख्रिस्त प्रभूंचा प्रभू आहे आणि तो जो शिक्षा भोगत आहे ती स्वतःच्या चुकामुळे, स्वतःच्या अपराधामुळे नव्हे तर मानव जातीचं पाप त्याच्यावर टाकलं गेलं आणि म्हणून त्याला त्या ठिकाणी वधस्तंभावर खिळलं गेलं आणि म्हणून तो त्या ठिकाणी शिक्षा भोगत आहे. परंतु प्रभू येशू ख्रिस्ताने इथं त्याला ज्या प्रकारे तो त्या म्हणत आहे, तो आपल्या राज्याधिकाऱ्याने येशील तेव्हा माझी काय कर, आठवण कर. म्हणजे या चोराच्या जीवनामध्ये आम्हाला पश्चाताप दिसतो. त्याच्या जीवनामध्ये आम्हाला वरच्या वाक्यामध्ये म्हटलं तू देवाला सुद्धा भीत नाहीस का, म्हणजे याच्या जीवनामध्ये देवाचं भय दिसतं. त्याच प्रकारे त्याला येशूबद्दल माहिती आहे, म्हणजे येशूबद्दल त्याला ओळख आहे. आणि त्या काळामध्ये कदाचित याने त्याने नक्कीच त्या ठिकाणी आम्ही पाहतो पश्चाताप केला आपल्या कृत्याबद्दल. त्याला जगिक रीतीने रोमच्या शासन पद्धतीनुसार शिक्षा मिळत आहे, परंतु त्यामध्ये त्याने ज्या प्रकारे प्रभू येशूला म्हटलं की तो म्हणतो ज्यावेळेस तो आपल्या राजवैभव येशील तेव्हा माझी आठवण कर. म्हणजे आम्ही पाहतो प्रभू येशू ख्रिस्त पुढे जे अभिवचन त्याला देत आहे, तो म्हणतो मी तुला खचित सांगतो तू आज मजबरोबर सुखलोकात असशील. प्रियांनो, जगाने जरी त्याला शिक्षा दिली परंतु त्याच्या शिक्षे खातर देखील आमचा प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर त्रास सहन करत होता. त्याने शिक्षा घेतली आणि त्या ठिकाणी तो त्याला स्वर्गीय सार्वकालिक जीवनाचं अभिवचन देत आहे, तारणाचं अभिवचन देत आहे की तू आजच मजबरोबर सुखलोकात असशील. म्हणजे जीवनाच्या शेवटच्या समयामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला तारण दिलं, कारण त्याच्या मुखातून जे शब्द आले ते एका विश्वासणाऱ्याचे शब्द आहे. आणि म्हणून प्रियांनो, आमच्या जीवनामध्ये देवाच्या वचनामध्ये म्हटलंय मार्क प्रेषित सोळा एकतीस मध्ये प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेव म्हणजे तुझं व तुझ्या घराण्याचं तारण होईल. प्रियांनो, आज आम्हाला मोक्षासाठी, आम्हाला उद्धारासाठी त्या प्रभू येशूवर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आणि म्हणून खरोखर प्रियांनो, या वचनामध्ये ज्या प्रकारे त्याने त्या चोराला म्हटलं तू आजच मज बरोबर सुखलोकात असशील, चोर असताना देखील त्याने पश्चाताप केला आणि त्याने आपलं तारण मिळवलं. प्रियांनो, आजही आमच्या जीवनामध्ये तो प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावरून आपली वाट पाहत आहे. आम्ही पश्चाताप करावा, देवाच्या चरणाजवळ जावं आणि आमच्याही मुखातून हे शब्द असावे, ज्यावेळेस तो आपल्या राय राजवैभवाने येशील तेव्हा प्रभू माझी आठवण कर. नक्कीच तो प्रभू येशू ख्रिस्त जर तो त्या चोराला म्हणतो तर तो आमचंही तारण केल्या वाचून राहणार नाही. आणि म्हणून पवित्र शास्त्रामध्ये स्वर्ग आणि नरकाबद्दलचं अनेक ठिकाणी शिक्षण आम्हाला पाहावयास मिळतं. आणि हे अटळ सत्य आहे प्रियांनो, देवाच्या अभिवचनामध्ये सांगितल्याप्रमाणे. परंतु जर मनुष्याने सर्व जग मिळवलं आणि आपल्या आत्म्याचा नाश केला तर त्याला काय लाभ? आणि म्हणून आज आम्ही आमच्या तारणाकडे लक्ष देणं गरजेचं आहे, आमच्या मोक्षाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि जर आम्ही त्याकडे लक्ष देऊ तर नक्कीच आमच्यासाठी हा समय परमेश्वर आशीर्वादाचा कारण ठरेल. म्हणून आम्ही पाहतो प्रभू येशू ख्रिस्ताला त्याच्यामध्ये विश्वास दिसला, प्रभू येशू ख्रिस्ताला त्या चोराच्या जीवनामध्ये देवाचं भय दिसलं, प्रभू येशू ख्रिस्ताला त्या ठिकाणी त्या चोराच्या जीवनामध्ये स्वतःची ओळख दिसली, प्रभू येशू ख्रिस्ताला त्या चोराच्या बोलण्यातून त्याचा विश्वास समजला आणि म्हणून तो तारणाचा विशेष करून तारणाचा वाटेकरी झाला. त्यानुसार देवबाप करो आपल्याही जीवनामध्ये प्रभू येशू तारण देवो आणि म्हणून या वचनाद्वारे परमेश्वर आपणा सर्वांना आशीर्वादित करो.